सिंधुदुर्ग जिल्ह्यात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचे जंगी स्वागत करण्यात आले आणि पहा, दौरा पहिलाच दौरा असून संभाव्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने कदम यांचा सिंधुदुर्ग दौरा असून तिन्ही विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांचा मेळावा देखील आयोजित करण्यात आला आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्यावर जी जबाबदारी दिली आहे त्या अनुषंगाने कोकण दौरा होतोय. माझ्याकडे जनतेशी निगडीत महत्त्वाची खाती आहेत, त्या खात्यामार्फत जनतेचे प्रश्न सोडवले जातील. पाहुयात काय म्हणाले योगेश कदम.
नाही बघा, माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी मला जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामध्ये महत्त्वाची खाती ही माझ्याकडे आहेत. ग्रामीण भागामधल्या सर्वसामान्यांशी निगडीत असलेले प्रश्न ह्या खात्यांच्या मार्फत आम्ही एका बैठकीतून सोडवू शकतो. आणि मग ठरवल्याप्रमाणे कोकणाचा दौरा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून आम्ही चालू केलेला आहे. ह्यामध्ये ग्रामविकास असेल, महसूल महसूल खातं असेल, अन्न औषध प्रसारण आणि अन्न नागरी पुरवठा या चारही खात्यांचा आढावा मी स्वतः घेणार आहे. अर्थातच ह्या आढावा बैठकींच्या सोबतच माझ्याकडे असलेल्या खात्यांची ताकद, प्रशासनाची ताकद, शासनाची ताकद ही पक्षाच्या पाठीशी उभी करायची देखील आमचा नक्कीच तिथे प्रयत्न असणार आहे. संघटना बांधणी आमच्या लहानपणापासूनच आम्ही अविजात केलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय ज्यावेळेस घेतला त्यावेळी आम्ही त्यांना साथ, ही शिवसेना बळकट करण्यासाठी आम्ही त्यांना साथ दिलेली आहे आणि त्यांना देखील अपेक्षित आहे की आमच्याकडनं ते काम व्हावं आणि ते करायचा आम्ही प्रयत्न करतोय.
जिल्हा परिषदेची जी आता निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये अ, आरक्षण सोडत जाहीर झाली अध्यक्षपदाची. आता तुमचा त्यानंतर लगेचच दौरा होतोय, कशा प्रकारे संघटना बांधणीसाठी आपण काम करणार आहोत?
नाही बघा, निवडणुका तर होत असतात, निवडणुका होतात, निवडणुका ही एक कायम चालणारी प्रोसेस आहे, परंतु संघटना बांधणी हा आमच्याकरता जिव्हाळ्याचा विषय आहे. वंदनीय बाळासाहेबांना, शिवसैनिकांना अपेक्षित असलेलं काम तो करायचा आम्ही प्रयत्न करतोय.
अ,
साहेब, आपल्या मित्रपक्षाने भाजपने स्वबळाचा नारा कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिलेला आहे. आपल्या पक्षातून काय नाही?
मला वाटतं आमचे वरिष्ठ या या बाबतीमध्ये निर्णय घेतील. शेवटी वरिष्ठांचा निर्णय हा सगळ्यांना मान्य करावा लागेल. जर का युतीमध्ये जर का लढायचा जर का निर्णय घे दिला गेला तर आम्ही युतीत लढू, समजा युती नाही झाली तर आम्ही एकटे लढू.
शिवसेनेचा भगवा यावेळेला फडकणार का जिल्हा परिषदेवर?
महायुतीचा भगवा झेंडा नक्कीच फडकेल. धन्यवाद.